कारण का मला मी इथपर्यंत आलेली पण मला युटर्न घ्यावा लागला, कारण का आपले पालकमंत्री.
पण हे कधी नवीनच रूप आहे. परवा त्या प्रणिती शिंदे सोलापूरला मी पालकमंत्री म्हणून गेलो त्या
कारण का मला मी इथपर्यंत आलेली पण मला युटर्न घ्यावा लागला, कारण का आपले पालकमंत्री.
बैठकीत आल्या, त्या आल्या त्याच यशोमती ताईंसारख्या तंतनात आल्या. मला निमंत्रण नाही. म्हटलं असं नाही आहे ताई, ही आढावा बैठक आहे. मग तुमचे दोन आमदार कसे? तर ते आले, तुम्ही पण आला, बसा.
11:10ची वेळ होती पण 2 वाजले, कारण का मला मी इथपर्यंत आलेली पण मला युटर्न घ्यावा लागला, कारण का आपले पालकमंत्री.
मध्ये खूप सूचना केल्या. नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये जाऊन काय म्हणाल्या की मला सॉरी हा, मला 4 तास लेट झाला, पण त्या चंपांच्या बैठकीला गेलो होतो. चंपा
मला इथे यायला 11:10ची वेळ होती पण 2 वाजले, कारण का मला मी इथपर्यंत आलेली पण मला युटर्न घ्यावा लागला, कारण का आपले पालकमंत्री.
तर माझं वय काय, तुझं वय काय, पण मी माझी संस्कृती सोडणार नाही. मी म्हणायला गेलो तर केवढ्याला पडेल. मत विरोधी पक्ष असूनही काँग्रेसबद्दल एक चांगलं संस्कृती, ज्याला म्हणतात की वागण्या बोलण्यातले एथिक्स, असं माझं मत होतं. कारण मी पृथ्वीराज चव्हाणांना पाहतो, मी बाळासाहेब थोरातांना पाहतो, मी विखेंना पाहतो की किती नम्र वर्षाताई गायकवाड यांच्या वडिलांना, एकनाथ गायकवाड स्वर्गीय, त्यांना पाहतो. पण हे कधी नवीनच रूप आहे. परवा त्या प्रणिती शिंदे सोलापूरला मी पालकमंत्री म्हणून गेलो त्या बैठकीत आल्या, त्या आल्या त्याच यशोमती ताईंसारख्या तंतनात आल्या. मला निमंत्रण नाही. म्हटलं असं नाही आहे ताई, ही आढावा बैठक आहे. मग तुमचे दोन आमदार कसे? तर ते आले, तुम्ही पण आला, बसा. याचं निमंत्रण वगैरे नाही आहे, ही प्रशासकीय बैठक आहे. बसल्या, 2-2.5 तास बसल्या, रमल्या बैठकीमध्ये, खूप सूचना केल्या. नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये जाऊन काय म्हणाल्या की मला सॉरी हा, मला 4 तास लेट झाला, पण त्या चंपांच्या बैठकीला गेलो होतो. चंपा तर माझं वय काय, तुझं वय काय, पण मी माझी संस्कृती सोडणार नाही. मी म्हणायला गेलो तर केवढ्याला पडेल.